हाळलक्ष्मी परिसर आणि वडरगे रोड या ठिकाणी गेली 15 वर्षे आम्ही पूर्ण विकास काम करण्याचा प्रयत्न करतो. त्या एक ज्वलंत प्रश्न आता आत्ताच तयार झाला आहे. जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्यावरती एक आरक्षण पडलेलं आहे. अतिशय मोठा त्यांच्यावरती आघात शासनाने केला आहे. मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून हाळलक्ष्मीच्या परिसरातील ज्यांची ज्यांची जमीन आरक्षणामध्ये जी आता नवीन GR निघाला आहे, तो पहिला आमचा काम करण्याचा अजेंडा असेल की ते आरक्षण उठवणं, हाळलक्ष्मीच्या परिसराचा <clears throat> जीर्णोद्धार करणं मंदिराचा, त्या भागात त्या ठिकाणी बाग बगीचा करणे, बऱ्याचशा समस्या त्या ठिकाणी आहेत. केंद्रीय रोड, मेटाचा मार्ग, माळगी वसाहत, सोलापुरी वसाहत, सोलापुरी वसाहतमध्ये देखील मोठा ज्वलंत प्रश्न आहे, तिथं रस्त्याचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी नागरी वस्ती आहे, त्या ठिकाणी एक विहीर आहे, त्या ठिकाणी कठडा बांधून देण्याचं देखील नियोजन मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून शासनाच्या योजनेतून आम्ही करण्याचं भविष्यकाळामध्ये ठरवलं आहे. हाळलक्ष्मी परिसर आणि वडरगे रोड या ठिकाणी गेली 15 वर्षे आम्ही पूर्ण विकास काम करण्याचा प्रयत्न करतो. त्या एक ज्वलंत प्रश्न आता आत्ताच तयार झाला आहे. जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्यावरती एक आरक्षण पडलेलं आहे. अतिशय मोठा त्यांच्यावरती आघात शासनाने केला आहे. मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून हाळलक्ष्मीच्या परिसरातील ज्यांची ज्यांची जमीन आरक्षणामध्ये जी आता नवीन GR निघाला आहे, तो पहिला आमचा काम करण्याचा अजेंडा असेल की ते आरक्षण उठवणं, हाळलक्ष्मीच्या परिसराचा <clears throat> जीर्णोद्धार करणं मंदिराचा, त्या भागात त्या ठिकाणी बाग बगीचा करणे, बऱ्याचशा समस्या त्या ठिकाणी आहेत. केंद्रीय रोड, मेटाचा मार्ग, माळगी वसाहत, सोलापुरी वसाहत, सोलापुरी वसाहतमध्ये देखील मोठा ज्वलंत प्रश्न आहे, तिथं रस्त्याचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी नागरी वस्ती आहे, त्या ठिकाणी एक विहीर आहे, त्या ठिकाणी कठडा बांधून देण्याचं देखील नियोजन मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून शासनाच्या योजनेतून आम्ही करण्याचं भविष्यकाळामध्ये ठरवलं आहे.